राज्यातील ग्रामीण विकासाचा कणा मानला जाणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था अर्थातच जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे. राज्यातील आणि बारा जिल्हा परिषद आणि पंचायत समितींसाठी निवडणूक होत आहे. आपण जर धाराशिव जिल्ह्यातील कळंबचा विचार करायचा झालं तर कळंबमध्ये आठ जिल्हा परिषद गट आणि सोळा पंचायत समितीचा गण आहे. यामध्ये अनेक इच्छुक उमेदवारांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आज अर्जाची छाननी देखील होती. या अर्जाच्या छाननीमध्ये देखील दोन तीन अर्ज या ठिकाणी अपात्र झालेल्याची माहिती मिळते. त्याचबरोबर आपण जर एकंदरीतच परिस्थिती जिल्ह्यातील किंवा कळंब तालुक्यातील पाहायचं झालं तर अनेक राजकीय पक्षाचे प्रमुख पदाधिकारी आणि त्याचबरोबर अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल झालेला पाहायला मिळतोय. कळंब तालुक्यातील आठ जिल्हा परिषद गटामधून एकशे बासष्ट उमेदवारी अर्ज तर पंचायत समितीच्या सोळा गणासाठी जवळपास दोनशे एकोणीस इतके अर्ज या ठिकाणी दाखल झालेले आहेत. त्यामध्ये आता छाननी होऊन या ठिकाणी अंतिम आकडा अजून येण्याचा बाकी आहे. मात्र शेवटच्या तारखेपर्यंत एकशे बासष्ट जिल्हा परिषदसाठी तर पंचायत समितीसाठी दोनशे एकोणीस इतका आकडा या उमेदवारी संख्येचा आहे. आज अखेरपर्यंत ही या अर्जाची छाननी झालेली आहे. मात्र जी पक्षाकडून अधिकृत फॉर्म दिला जातो, एबी फॉर्म दिला जातो, त्याला एक किंवा त्यापेक्षा अधिक अशा उमेदवारांना या ठिकाणी एबी फॉर्म दिलेला आहे. सत्तावीस तारखेला या ठिकाणी अर्ज माघार घेण्याच्या दिवशीच या ठिकाणी स्पष्टता होणार आहे. त्यामुळे या सगळ्या राजकीय वर्तुळात कुणाला एबी फॉर्म मिळणार, पक्ष कुणाला ऐनवेळी तिकीट कापणार, पक्ष ऐनवेळी कुणाला तिकीट देणार, या सगळ्या गोष्टीचा सस्पेन्स अजूनही कायम आहे. त्यामुळे राजकीय कार्यकर्ते असतील किंवा इच्छुक उमेदवार असतील या सगळ्यांमध्ये अजूनही धाकधूक या ठिकाणी झालेली पाहायला मिळते. नमस्ते धाराशिव लाईव्ह, कळंब.